नमस्कार फ्रेंड्स, health tips with प्रियामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत की भोगीच्या दिवशी बनवला जाणारा स्वयंपाक आपल्या आरोग्यासाठी इतका महत्त्वाचा का आहे. नंबर एक, mix bhaji. आपण गाजर, वांगी, पापडी, वाटाणे टाकून बनवतो ती म्हणजे bhogichi bhaji. bhogichi bhaji म्हणजे विटॅमिन्सचा खजिनाच होय. या सीझनला भाज्या तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि थंडीत होणाऱ्या संसर्गापासून वाचवतात. नंबर दोन, बाजरीची भाकरी. भोगीला बाजरीची भाकरी खावी कारण बाजरी पचायला हलकी असते आणि ती शरीरात उष्णता निर्माण करते. यामध्ये फायबर आणि मॅग्नेशियम असते, जे थंडीत तुमची पचनशक्ती सुधारते. नंबर तीन, तीळ. भोगीच्या दिवशी आपण तिळेचा वापर का करतो? कारण तीळ उष्ण असतात, ते शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. शिवाय यात कॅल्शियम भरपूर असते, ज्यामुळे थंडीत होणारा सांधेदुखीचा त्रास कमी होतो. तर मित्रांनो, आपली परंपरा फक्त सण साजरा करण्यासाठीच नाही तर आरोग्य जपण्यासाठी देखील आहे. त्यामुळे आज bhogichi bhaji आणि बाजरीची भाकरी नक्की खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.